माझा प्रवास कल्याण ते घाटकोपर असतो माझं रुटीन म्हणजे मी कॉलेजला जाते त्याच्यामुळे मला कल्याण ते घाटकोपर हा प्रवास करावा लागतो मी सकाळी सात नऊ ची ट्रेन पकडते कल्याण ते परेल लोकल असते त्याच्यामध्ये दत्तप्रसादिक भजनी मंडळामध्ये मी सहा महिने झाले जॉईन झाले तर त्याच्यानंतर याच्या पुढे पण माझा प्रवास सुरूच राहील यांच्यासोबत ते म्हणतात ना युअर वाइब्स अट्रॅक्ट युअर ट्राईब तर तसं झालं की आधीपासूनच भजनाची आवड होती आणि मग ह्या ट्रेन मध्ये मी दोन तीन वेळा आले होते पण मग मी एवढं नोटीस नाही के के केली की अरे इथे भजन आहे मी दुसऱ्या मध्ये असायचे तर मी दोन तीन वेळा ऐकलं की अरे इथून भजनाचा आवाज येतोय मग मी गेले तिथे तर बघितलं की अरे भजन म्हणताय मग मला पण आवड होती मग मी यांच्या मागे बोलायचे तर माझ्या सगळ्या ग्रुप मेंबर्सने मला नोटीस केलं आणि त्यांनी मला स्वतःहून अप्रोच केला की तू बोलणार का म्हणून तर माझं स्टेशन पण आलं होतं मी घाटकोपरला उतरते विक्रोली आलं होतं आणि मग सगळे बोलले की बोलायचे का बोलायचे का मी म्हंटल नाही नाही माझं स्टेशन आलं मी उतरते आता बोलले नाही थोडं बोल तुला जेवढं येतं तेवढं बोल तर मी आमच्याच ग्रुप मधले वैभव दादा आहे त्यांची गवळण मी ऐकली होती आणि मी ती गवळण ऐकण्यासाठी घाटकोपरला उतरण्याऐवजी परेल पर्यंत आले होते मम्मी रिटर्न आले परेल वरून तर मला ती गवळण खूप आवडली होती मम्मी तीच बोलली आणि मला माहित पण नव्हतं की माझा कोणी व्हिडिओ शूट करते असं मग घरी गेले मी संध्याकाळी पप्पांनी मला व्हिडीओ दाखवला तर मला माहित पण नव्हतं की माझा व्हिडिओ शूट झालाय म्हणून आणि निखिल दादाय ना त्याने माझा व्हिडिओ शूट केला होता नंतर त्यांना माझ्या माझा काहीच कॉन्टॅक्ट नाही माझा त्यांना काहीच कॉन्टॅक्ट नाही आमचा फेस टू फेस फक्त मध्येच मग त्याच्यानंतर मी खूप दिवसांनी आले तर मग सगळ्यांची ओळख झाली परत की म्हणजे व्हिडिओ व्हायरल झाला असं मग लोक लोकमतच्या पेजवरती टाकलं होतं ना लोकमतच्या पेजवरती फेसबुक पेजवरती व्हिडिओ टाकला होता मग त्याच्यानंतर व्हिडीओ व्हायरल झाला आणि मग थोडी पॉप्युलरिटी भेटली तर मग असा डायरेक्ट व्हिडिओ व्हायरल झाला आणि एकदम मिलियन मध्ये व्यूज आणि लाईक्स त्याला मग शॉकिंग होतं ते आणि अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी मी एकच वर्ड वापरेल अनएक्सपेक्टेड कारण काहीच म्हणजे असं मला ते पाहिजे नव्हतं किंवा मी ठरवून नव्हतं केलं त्याच्यामुळे सगळं आपोआप झालं आणि हे काका सांगायचे मला सुरेंद्र काका ते मला माझ्या मित्राचा लंडनवरून फोन आला ती मुलगी तुमच्या ग्रुपमधलीच आहे का मग ते त्यांना खूप कौतुक वाटायचं मग ते मला फोन करायचे त्यांना कोणाचा फोन आला का ते मला फोन करायचे म्हणजे सगळ्यांनाच कौतुक वाटलं की अरे जेन्स डब्यामध्ये एक मुलगी चढून म्हणजे बोलतीय असं रोज मला सात आठ जण भेटतातच तुम्ही तेच का व्हिडिओ हो, म्हणजे तुम्ही तेच का म्हटलं हो एक माणूस बाजूला बसला होता माझा व्हिडिओ बघितला माझ्या तोंडाकडे बघतो माझा व्हिडिओ हा हा मीच आहे मीच आहे असं म्हणजे खूप गमतीशीर कालच कालचाच किस्सा की ना मी जात होते दुकानात आणि समोरून एक माणूस आला त्याने बाईक थांबवून माझा व्हिडिओ पहिले प्ले केला आणि कन्फर्म करत होता ही मीच आहे का मग नंतर मला विचारलं की तुम्ही ते व्हिडिओ करता म्हटलं हो हो माझा ग्रुप आहे ना बेस्ट आहे कारण कसं की माझं चुकलं तरी सांभाळून घ्यायचं किंवा मी नाही आले तरी अगं तू आली नाही आज किती दिवस झाले आली नाही म्हणजे सगळे माझे घरच्यांप्रमाणे घरच्यांप्रमाणे सगळे ट्रीट करतात मला कसं आहे आधीपासून माझ्या घरच्यांना पण म्हणजे माझे घरचे पण भजन भजन कीर्तन याच्यामध्ये आहेत आधीपासून म्हणजे घरच्यांमुळेच आवड आहे मला की मला जरी येत नव्हतं तरी मी त्यांच्या सोबत जाऊन बसायचे जा। तर मग मला माहितीये ना की वारकरी संप्रदायातली माणसं कशी असतात त्यांचं बोलणं कसं असतं त्यांचं वागणं कसं असतं मग सगळं यांच्या यांच्याशी मला काहीच डाऊट संकोच तर अजिबात वाटला नाही आणि मी असं नाही ना संकोच काय वाटतो जेव्हा आपण स्वतःहून बोलायला जातो पण यांनी सगळ्यांनी मला अप्रोच केलं ना स्वतःहून की अरे तू ये म्हणून तू कर सुरुवात